भाजपसोबत शिवसेने जावं.
आमदार प्रताप सरनाईक खरं तर माझे सहकारी मित्र आहेत. त्यांनी पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे हे मी दौऱ्यावर असल्यामुळे मला माहीत नाही, परंतु नक्कीच त्यांची भेट होईल. त्यांच्या भावना ह्या भेटूनच मला समजू शकतील. त्यानंतर मी प्रतिक्रिया देणं एक योग्य राहील.
नाही, एकंदरीत भाजपकडून तुम्हालाही टार्गेट करण्यात आलेलं आहे, असं खरं होतंय का?
पण
टार्गेट केलं जातंय का?
आता मी मागेच या संदर्भात बोललो आहे की चौकशीच्या अगोदरच फाशी द्या ही भूमिका योग्य नाही. जे काही आरोप झाले त्या आरोपाची चौकशी होऊ द्या, ही भूमिका माझी होती. आणि म्हणून त्या पदाचा राजीनामासुद्धा मंत्रिपदाचा मी माननीय मुख्यमंत्र्याकडे स्वतःहून दिलेला आहे की जे काही आरोप माझ्यावर झालेले आहेत त्याची चौकशी करा. चौकशीत तथ्य जर नसेल तर मी परत या ठिकाणी काम करायला तयार आहे. चौकशीत जर काही मी दोषी असेल तर मला शिक्षा द्या. आणि म्हणून चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे. ही भूमिकाच माझी त्याही वेळेस होती, परंतु आरोप करायचे आणि आताच फाशी द्यायची अशी जी भूमिका आहे ती चुकीची आहे.
सर, उद्धव ठाकरेंना
केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी आता वक्तव्य केलं.
पुढं काय झालंय?
उद्धव ठाकरेंनी.
पुढं पुढं.